आता लय वाढलं रे.
मित्रांनो, आज आपण इथं बघतोय की नदीला 2 मिनिटं अगोदर झिरो पाणी होतं, पण 2 मिनिटातच इथं मोठ्या प्रमाणात पुराचं स्वरूप आलं आहे. डोंगरावरती ढगफुटी झाल्यामुळे आणि विशेषतः वरचे धरणं भरल्यामुळे अचानक रात्रभरच्या पावसामुळे मोठ्या प्रमाणे नदीला पूर आला आहे. समस्त शेतकरी बांधवांना, विशेषतः डोंगरावरून उगम असलेल्या दगडी नदी, विशेष बामणी नदी यांच्यावर नदी काठला असलेल्या तमाम शेतकऱ्यांना आणि लोकांना सूचित करण्यात येते की अचानक मोठ्या स्वरूपात पावसाचं स्वरूप नदीला वाढल्यामुळे जीवितहानी या वित्तहानी होण्यासाठी सावधगिरीचा इशारा देण्यात येत आहे.
डोंगरावर ढगफुटी ते
डोंगरावरती ढगफुटी झाली.
ढगफुटी ना म्हणजे समजा पाणी वाढलं ते.
बामणी येण्यापेक्षा अर्ध पाणी आहे, आता चालू आहे, अर्ध पाणी बामणी चालू आहे.
हं?
कमी होतं एकदम.
हे अचानक वाढण्याचे कारण?
ढगफुटी.
मित्रांनो, आज सातगाव डोंगरे इथं आपण ह्या दगडी नदीचे चित्र बघतोय की इथं जवळपास आज झिरो पाणी होतं, पण इथं कमीत कमी महापुराचं स्वरूप आलंय, कारण की डोंगरावरती उगमस्थान असलेल्या बामणी नदी प्लस तेच बामणी नदीचे आणि फुटल्यानंतर तेच दगडी नदीला टच झाल्यामुळे मोठ्या स्वरूपात पुराचं स्वरूप आल्यामुळे महापुराचे चित्र आज इथं आपल्याला दिसत आहे. आणि शेतात गेलेल्या तमाम शेतकरी बांधवांना सूचित करण्यात येत आहे की जनरली गढूळ पाण्यामध्ये चुकून उतरू नये, कारण अचानक पाण्याचा मोठा लोढा वाढण्याची शक्यता आहे. आणि शेतकऱ्यांना खाल्ले सातगाव डोंगरी प्लस उगमस्थान असलेल्या जोगेश्वरीवरचे धरणं भरल्यामुळे आणि अचानक ढगफुटीचे स्वरूप दिसल्यामुळे मोठ्या रात्रभरच्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात पाण्याचे प्रमाण वाढले आहे आणि अचानक नदीला 2 फूट पाणी आहे, तिथं 10 फूट पाणी येण्याची शक्यता आहे.